नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
आज आपण बघणार आहोत दुधापासून बनवलेला फेस पॅक जो आहे तो कधी लावायचा आणि कसा बनवायचा. घरच्या घरी हा फेस पॅक बनवला तर बाहेर तुमचे पार्लरमध्ये हजारो रुपये जात असतील ते सुद्धा वाचतील, त्यासोबतच क्रीमवरती तुम्ही काही खर्च करत असाल ते सुद्धा वाचतील. तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्सची आणि मुरूम याची समस्या असेल ती देखील दूर होईल. हातापायांना मॉइश्चराईज ठेवण्यासाठी, डेड स्किन काढून टाकण्यासाठी दुधाचा वापर आपण करणार आहोत. म्हणजेच दुधापासून बनवलेला हा फेस पॅक दररोज संध्याकाळी झोपताना लावायचा आहे आणि सकाळी चेहरा धुवून घ्यायचा आहे.
दुधामध्ये असलेल्या व्हिटॅमिन ए आणि बी मुळे चेहऱ्यावर असलेली जळजळ थांबते. त्यासोबतच दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड नावाचा गुणधर्म असतो किंवा पदार्थ असतो, ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन म्हणजेच मृत त्वचा जी असते ती निघून जाते आणि नैसर्गिक चमक आपल्या चेहऱ्यावर येते. नैसर्गिक त्वचा जी असते ती आपली बाहेर दिसायला लागते. पिंपल्स आणि मुरमाचे डाग तर पूर्ण नाहीसेच होतात. त्यामुळे तुम्हाला हा फेस पॅक जो आहे तो एकदा जरी तुम्ही बनवला तर वारंवार बनवाल याची मला खात्री आहे. कारण दुधामध्ये दूध जे आहे ते आरोग्यासाठी तर तेवढंच उपयुक्त आहे, पण हा जो परिपूर्ण असा दुधाचा आहार असतो तो त्वचेसाठी सुद्धा तेवढाच उपयुक्त आहे. त्यामुळे आपल्याला दुधापासून तयार होणारा फेस पॅक कसा बनवायचा ते बघायचं आहे. सुरुवातीला आपण तीन चमचे ॲलोवेरा ज जेल घ्यायचे आणि इथे जर तुमच्याकडे alovera jel नसेल तर मग कोरफडीचा गर काढून घ्या तीन चमचे. आणि खरं तर दोन्हीपैकी कोणतं वापरलेलं जास्त बेटर आहे असं म्हणाल तर ॲलोवेराचं जेल आहे ते वापरण्यापेक्षा जर तुमच्या घरी घरी कुंडीमध्ये एखाद्या तुम्ही korfad लावली असेल त्याचं पान घ्या, त्याचा गर काढून घ्या आणि सगळी bhandi स्वच्छ वापरायची आहे. स्किन केअरसाठी आपण हे प्रोडक्ट घरच्या घरी बनवतोय, त्यामुळे यामध्ये वापरली गेलेली सगळी bhandi स्वच्छ असायला हवीत आणि कोरडी असायला हवीत. कोरफडीचं पान देखील स्वच्छ करून मगच त्यामध्ये निघणारा गर आहे तो घ्यायचा आहे. दोन चमचे मी यामध्ये दुधावरची साय वापरली, त्यानंतर एक चमचा ग्लिसरीन वापरलेला आहे. प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवा, तीन चमचे कोरफडीचा गर असेल तर दोन चमचे दुधावरची साय वापरायची आणि एक चमचा ग्लिसरीन वापरायचे. ग्लिसरीनमुळे चेहऱ्याला ग्लो तर येतो, पण आपला चेहरासुद्धा जास्त फ्रेश असा होतो. आणि त्यासोबतच दुधामध्ये व्हिटॅमिन ए आहे, बी आहे, त्यासोबत लॅक्टिक ॲसिड आहे, ज्यामुळे मुरमाचे डाग हळूहळू कमी होण्यास मदत होते. हा फेस पॅक चेहऱ्यावर लावल्यानंतर चेहऱ्याला
नैसर्गिक अशी चमक येते, त्यासोबत डेड स्किन पूर्ण निघून जाते. चेहरा जर तुमचा डेड झाला असेल, पूर्ण त्याची स्किन खराब झाली असेल आणि तो फ्रेश करण्यासाठी तुम्ही हा फेस पॅक जर वापरत असाल तर आठ दिवस कंटिन्युअसली दररोज संध्याकाळी वापरून बघा. त्यानंतर येणारा जो चेहऱ्यावरचा ग्लो आहे किंवा चेहऱ्यामध्ये होणारा बदल आहे तो तुम्हाला लगेच दिसेल. आपल्याला संध्याकाळी झोपताना चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे.
हा दुधाचा फेस पॅक चेहऱ्यासाठीच नाही तर हातासाठी सुद्धा तेवढाच उपयुक्त आहे. स्किनसाठी तुम्ही नक्कीच हा वापरू शकता, अगदी हाताला, पायाला, मानाला आणि चेहऱ्याला सुद्धा. म्हणजेच तुम्हाला डेड स्किन काढून टाकायची असेल, काळपटपणा चेहऱ्यावर आला असेल किंवा मग अगदीच तुमची मृत अशी त्वचा झाली असेल, टवटवीतपणा चेहऱ्यावर किंवा हातावर तुमच्या दिसतच नसेल तर तुम्ही हा फेस पॅक लावूनच बघा, एकदा नक्की करून बघा.
जसं मी हातावरती हा फेस पॅक लावलेला आहे तसा लावायचा आहे.
आणि पाच ते दहा मिनिट फक्त आपल्याला हलक्या हाताने मसाज करायचा आहे. डेड स्किन तुम्हाला निघालेली दिसेल, ब्लॅकनेस सुद्धा, काळपटपणा.
सेम या
पद्धतीने एकदा नक्की हा फेस पॅक लावून बघा.
तुम्ही करून बघाल तर नक्कीच तुम्हाला याचा रिझल्ट जो आहे तो खूप चा छान असा मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही वारंवार हा फेस पॅक बनवाल सुद्धा. तुम्हाला घरगुती बनवलेला फेस पॅक आवडला की नाही नक्की सांगा. पैसे भरपूर वाचतील. या पद्धतीने तुम्ही पार्लरमध्ये जाऊन फेस पॅक लावून घेत असाल,
फेशियल करत असाल तर त्यावरती जाणारे पैसे सुद्धा वाचतील. नक्कीच तुम्हाला हा घरी बनवलेला फेस पॅक आवडला की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा.
मिल्क
माझा व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.